पर्यावरणपूरक कागदापासून गणपतीच्या मूर्ती, कागदी पेपरपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तींना प्रचंड प्रतिसाद. यंदाच्या गणेशोत्सवात पनवेलकरांना एक वेगळीच झलक पाहायला मिळणार आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस आणि रंगीत रसायनांच्या ऐवजी पर्यावरणपूरक कागदी पेपरपासून बनवलेल्या गणपतीच्या मूर्तींना प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. तळोजामधील नितलस गावातील स्थानिक तरुण मोरेश्वर पवार या कलाकाराने पर्यावरणपूरक संकल्पनेला प्रत्यक्षात आणले असून जुन्या कागदाचा पुनर्वापर करून गणरायाच्या आकर्षक मूर्ती घडवल्या आहेत. या मूर्तींची खासियत म्हणजे त्यांचे विसर्जन केल्यावर पाण्यात कोणतेही प्रदूषण होत नाही. कागदी गणपती मूर्ती हा भविष्यातील उत्तम पर्याय आहे. या माध्यमातून गणेशोत्सवाच्या आनंदात पर्यावरण जपण्याचा संदेश दिला जातो. पनवेलकरांच्या या उपक्रमामुळे संपूर्ण कोकण विभागात पर्यावरणपूरक गणेशोत्सवाचे नवे उदाहरण घालून दिले आहे. मनोज भिंगाडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.